नेफ्रो मिशन एज्युकेशनची ग्रामीण भागात आरोग्यदूत मोहीम, घराघरात आरोग्यविषयक पाठशाळा, आरोग्य जनजागृतीचा जागर. पावसाळ्याच्या आगमनाबरोबरच विविध साथींचे आजार डोके वर काढतात. ग्रामीण भागात अजूनही माहितीचा अभाव, अज्ञान आणि स्वच्छतेचा अभाव यामुळे ही साथ अधिक गंभीर रूप घेते. हाच धोका ओळखून नेफ्रो मिशन एज्युकेशनच्या वतीने आरोग्य जनजागृती उपक्रम राबविण्यात आला, जो थेट गावक्यांच्या दारी पोहोचला. या अभियानात नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास संस्थेच्या महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्षा Dr Priti Totawar यांनी गावातील नागरिकांच्या घरी प्रत्यक्ष संपर्क साधून डेंग्यू, मलेरिया, टायफॉइड, सर्दी खोकला यांसारख्या पावसाळी रोगांविषयी सविस्तर माहिती दिली व माहिती पत्रके वितरित केली, ज्यात पावसाळ्यात होणारे विविध साथीचे आजार आणि करावयाची उपाययोजना यावर भर देण्यात आला. स्वच्छता हीच सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे, असा संदेश त्यांनी प्रत्येक कुटुंबाला दिला. या अभियानात अनेक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. सविता गेडाम, कमल कोहचाडे, दिलीप कनाके, सत्तू कोहचाडे, किरण तोडसाम, दिलीप वेट्टी, प्रकाश गेडाम, सुचिता गेडाम, आकाश नैताम, रंजना गाडेवार, देवराव गेडाम आणि विलास कोहचाडे यांनी संपूर्ण नागरिकांपर्यंत आरोग्याचा जागर पोहोचविला. नेफ्रो मिशन एज्युकेशनतर्फे राबविण्यात आलेले आरोग्य अभियान म्हणजे केवळ माहितीचा प्रसार नव्हे, तर जनतेच्या आरोग्य संवर्धनासाठी घेतलेली जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकीचा ठसा होती. या अभियानामुळे गावकरी जागरूक झाले असून अनेकांनी आपापल्या घरासमोरील पाणी हटवणे, झाकण असलेली पिण्याच्या पाण्याची भांडी वापरणे आणि डासांच्या वाढीला प्रतिबंध घालण्याचे प्रत्यक्ष कृतीने दाखवले. हे या यशस्वी अभियानाचे खरे फलित ठरले. प्रतिनिधी, न्यूज 24, आपकी आवाज.